हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, आज आहे ना संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता बरोबर 6:30 वाजलेले आणि आज आहे ना थोडंसं मी बेडरूममधलं पूर्ण आवरून घेतलेले, म्हणजे कपाट तर आवरले होते आणि त्याच्यानंतर जे राहिलेलं होतं ना तर ते पूर्ण ड्रेसिंग टेबल, ती जी अलमारी बनवलेली ना तर त्याच्यातही बरंचसं सामान ठेवलेलं आहे, म्हणजे आपले सोफ्याचे कव्हर, बेडशीट हे सगळं ठेवलेलं आहे ना, तर ते पण व्यवस्थित घड्या करून ठेवलं. तर ते आज पूर्ण दिवस त्याच्यामध्येच गेला. आणि मग काय झालं, छोटी बेडरूम आहे ना तर तिथले बेडशीट धुतले, ती रूम थोडीशी आवरली, बुक आवरले. तर असे आज बरेचसे कामं दिवसभर केलेले. खूप सारे भांडे ना किचनमध्ये गॅसच्या ओट्यावरती पडलेले, पण भांडी म्हटलं आता आपण नंतर घासू. आणि देवांचे पप्पा आहे ना संभाजीनगरला गेलेले, तर ते पण येणारे आता संध्याकाळी थोड्या वेळात. तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करून देऊ. तर चला मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीनं मी बेडरूम आवरलेले आहे. इथे देवांशची बाईक येते आज, तर देवांचे पप्पा देवांसाठी बाईक आणतायत, हो ना देव? तर चला, तर इथे या पद्धतीनं अशी बेडरूम व्यवस्थित आवरून घेतलेली आहे. आणि ह्या इथे एक प्लॅन्ट लावलेला होता ना, तर तो खूप सुकल्यासारखा झाला होता, म्हणजे त्याला उन्हातच ठेवलं नव्हतं ना मी, तर मी तो काढून टाकला आणि याच्यामध्ये हा नवीन लावलेला आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे ना, तर हे बघा संध्याकाळ झाली की लगेच झाडाचे पानं आहे ना असे आखडून जातात. आणि बघा बरोबर आता 6:30 वाजलेले. त्याच्यानंतर इकडचा सुद्धा मी कपाट आवरून घेतलेले आहे. ते पण असं खूप अस्तव्यस्त झालं होतं ना, तर हे सुद्धा पूर्ण कपाट आवरून घेतलेले आहे अशा पद्धतीनं. छोटी बेडरूम आहे ना, तर तिथेही खूप सारा असा राडा झालेला होता 2-3 दिवसापासून, कारण माझी मुलगी आलेली होती ना, ती पण गेलेली आहे. तर त्याच्यामुळं काय झालं, ते आवरणच होत नव्हतं. तर मी मग आज पूर्ण ती रूम आहे ना पूर्ण क्लीन करून घेतलेली आहे. आणि इथं खूप सारे ना कपडे जमा झालेले आहे प्रेसचे, तर इथं मी काढून ठेवलेले आहे. दुपारी देवांचा सुद्धा अभ्यास घेतलेला आहे ना, तर स्कूल बॅग तिथंच ठेवलेली आहे. तर हे बघा इथले पूर्ण बेडशीट आहे ना धुवून काढलेले आहे, मशीनलाच लावले होते मी ते. तर इथली रूम आहे ना पूर्ण आवरून घेतलेली आहे, व्यवस्थित सगळी क्लीन करून घेतलेली आहे. इथले हे बुक आहे ना ते सुद्धा आवरून व्यवस्थित ठेवलेले आहे. आणि इथं 2-3 साड्यांना फॉल लावायचे, तर इथं मी फॉलसुद्धा आहे ना धुवून ठेवलेले, पण वेळच भेटत नाही मला फॉल लावायला. तर अशा पद्धतीनं पूर्ण रूम आवरून घेतलेली आहे. इथं माझ्या मुलीचे फोटो आहे, तिची मैत्रीण आहे तिच्यासोबत, म्हणजे तिच्यासोबत तिची मैत्रीण पण गेलेली ना संभाजीनगरला क्लासेससाठी, तर त्या दोघींनी ते फोटो काढलेले, तिच्या बड्डेला गिफ्ट केलं तिनं तिला. तर ह्या पद्धतीने पूर्ण रूम आवरून घेतलेली आहे.
तर चला मी आता आहे ना पहिले दिवे लावून देते, कारण दिवस माळवलेला आहे ना. पहिली दिवाबत्ती करते आणि त्याच्यानंतर मग भांडे स्वच्छ करून घेते, म्हणजे भांडे घासून घेते. पण पहिले मी आता दिवे लावून देते. तर चला मग. तर हा व्हिडिओ ना गणपती बाप्पा उठण्याच्या अगोदर बनवलेला आहे, पण तो थोडासा पोस्ट करायला उशीर झालेला आहे, कारण मधामधात दुसरेच व्हिडिओ पोस्ट केले गेले आणि हा व्हिडिओ तसाच राहून गेलेला होता, तर थोडासा लेट झालेला आहे. तर इथं मग मी संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आम्हाला सुतकच पडलेलं होतं. तर म्हणजे मला माहीत झालं होतं की गावाकडं कोणीतरी वारलेलं आहे, तर मग मी देवपूजाच करणं बंद केली होती. तर इथं देवांचे पप्पा आहे ना संभाजीनगरला गेलेले. काही म्हणजे माझी मुलगी ना तर ती महालक्ष्म्यांसाठी घरी आलेली होती, सुट्ट्या होत्या तिला, तर तिलाही पोस्ट करायचं होतं, थोडंसं दवाखान्याचेही कामं होते आणि असंच थोडेसे जे कामं होते ते करून ते येणार होते. तर ते घरी आलेले होते. तर देवांश बघा किती एक्सायटेड आहे, कारण त्याला आज त्याचे पप्पा बाईक आणणार घेऊन आलेले होते, तर तो खूप उत्सुक होता. हां, काढ काढ. कशी आहे देवांश, आवडली का तुला? हां,
Thank you papa, thank you papa, thank you papa, thank you papa.
तुझ्या गाडीची पूजा करायची ना? हो, नाही थांब, पूजा करते मी पहिले. आपण छोटी वस्तू आणा किंवा मोठी वस्तू आणा, तर आपल्याकडे त्याची पूजा केली जाते. तर त्याच पद्धतीने तर मग मी पूजा करून घेतलेली आहे. आणि एवढी सुंदर बाईक होती, एकदम हुबेहूब जी बाईक असते ना, म्हणजे मोठीवाली, तर त्या बाईकसारखीच ती बाईक होती, पूर्ण मॉडेल तसं दिसत होतं आणि एवढी सुंदर वाटत होती छोटीशी बाईक. मला तर पाहून इतकी छान वाटली आणि तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर देवांश तेवढा खुश होता आणि खूप सुंदर बाईक आहे. मग त्याच्यानंतर म्हणजे मी बाईकची पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग देवांशले पण टीका लावून घेतलेला होता. तर देवांशले तर खूप आवडली आणि खूप सुंदर पण दिसत होती ती बाईक. आणि पूर्ण तिला म्हणजे गिअर पण आहे, एक्सलायटर पण आहे, सगळं म्हणजे आपली जी गाडी असते ना तर ते पूर्ण गाडीचे फीचर या गाडीमध्ये दिलेले. तर ही गाडी काहीतरी 7,000मध्ये पडलेली आहे. तर खूप सुंदर अशी गाडी आणलेली आहे आणि कलर देवांच्या पसंतीचाच आहे, कारण त्यांनी फोटो पाठवले होते, तर त्याला हाच कलर आवडला होता. याच्यामध्ये एक लाल कलर होता आणि एक काळा कलर होता, म्हणजे एकदम ब्लॅक कलर होता. तर मग हा थोडासा व्हाईट आणि ब्लॅक थोडा कॉम्बिनेशन दिसायला व्यवस्थित दिसतं, तर मग त्याला हाच आवडला होता. तर मी सांगितलं तुम्हाला की ह्या गाडीला पूर्ण फीचर आहे, कारण थोडंसंही एक्सलेटर वाढवलं की ती गाडी भरकन पुढे जाते आपल्या नॉर्मल गाडीसारखी.
तर त्याला थोडंसं आता ते म्हणजे शिकायला थोडासा वेळ लागणार. तर आणि त्याला कसं सायकल व्यवस्थित चालवता येते ना, तर मग ती बाईक पण त्याला व्यवस्थित चालवता येणार. तर हे दुसऱ्या दिवशी घेतलेल्या क्लिप आहे. तर हे बघा, पहिल्या दिवशी तर आणल्या त्या दिवशी त्याला काही व्यवस्थित चालवलं गेले नाही, पण नंतर दुसऱ्या दिवशी ना मग त्यानं व्यवस्थित ते समजून घेतलं गाडीमधलं आणि त्यानं व्यवस्थित चालवायला सुरुवात केलेली आहे. तर तो आता व्यवस्थित गाडी चालवतो. तर खूप सुंदर अशी गाडी आणलेली आहे त्याच्या पप्पांनी. त्याच्यानंतर बाजार आणलेला होता ना, तर इथं मग मी बाजार व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. तर ह्या क्लिप आहे ना मग दुसऱ्या दिवशी घेतलेल्या आहे. आणि मी जेव्हा बाजार आणते ना तर मग तेव्हाच्या तेव्हाच तो व्यवस्थित निवडून ठेवत असते, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो पण आणि लवकर खराब पण होत नाही, म्हणजे फ्रेश राहतो भाजीपाला. तर टमाटे थोडेसे जास्तीचे आणलेले, कारण टमाटे ना खूप भाज्यांमध्ये म्हणजे टाकावे लागतात आणि ते कामात पण पडतात. तर इथं मग जास्तीचे टमाटे घेऊन आलेले, कांदे बटाटे सगळं संपलेलं होतं आता, तर ते सगळं घेऊन आलेले. तर देवांच्या पप्पांना कारलं बिलकुल आवडत नाही, तर ते म्हणत होते कारले कशाला आणले, पण मला कारल्याची भाजी आवडते. तर तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी किलोभर टमाटे आणलेले आणि सध्या टमाटे म्हणजे काहीतरी 20 रुपये 25 रुपये किलो दिलेले. तर इथं सगळा भाजीपाला मग असा व्यवस्थित, आणि डबे मी दुपारीच घासून ठेवलेले होते, कारण पूर्ण फ्रीज ना रिकामा झालेला होता. तर इथं मग मी डबे ना दुपारीच घासून ठेवलेले होते फ्रीजमधले. तर इथं पूर्ण भाजीपाला असा व्यवस्थित ठेवून दिलेला आहे. तर चला मी आता ठेवून देते. पूर्ण भाजीपाला व्यवस्थित निवडून ठेवला आणि ते डबे ना फ्रीजमध्ये ठेवून दिलेले. तर इथं मी येतानाच म्हणजे बाजारातून तांदूळ कुंद्र्याची भाजी आणलेली होती. तुमच्याकडं काय म्हणतात ह्या भाजीला मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडं तर तांदूळ कुंद्र्याचीच भाजी म्हणतात. तर इथं मग मी ती भाजी स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतलेली आहे, कारण भाजीला थोडीशी माती पण होती आणि ह्या दिवसामध्ये कसं भाज्यांवर जास्त किडे पडलेले असतात, तर पालेभाज्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतली आणि एका डारलीमध्ये पाणी निथरत ठेवून दिलेली होती. तर मला आज तांदूळ कुंद्र्याची भाजी बनवायची होती स्वयंपाकामध्ये आणि वांग्याचं भरीतसुद्धा बनवायचं होतं. तर इथं मग मी ती भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि थोड्या वेळ पाणी निथरत ठेवलेली आहे. तर एकदम फ्रेश भाजी होती, म्हणजे ताजी ताजी भाजी आणलेली होती, कारण भाजीला आहे ना थोडीशी माती पण होती. तर मग त्याच्यासाठी मी एक जुडी घेऊन आलेली होती आणि मला ती भाजी खूप आवडते आणि देवांच्या पप्पांना काही फारशी आवडत नाही, तर मी त्यांच्यासाठी भरीत बनवणार होते आणि माझ्यासाठी तांदूळ कुंद्र्याची भाजी बनवणार होते. तर इथं मग म्हटलं चला पहिले ही भाजी बनवून घेऊ आणि मग नंतर दुसऱ्या स्वयंपाकाला लागलो. तर मी थोडक्यात तुमच्यासोबत आहे ना ह्या भाजीची रेसिपी शेअर करते. तर इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, इथं लाल मिरची घेतलेली आहे, खूप सारा लसूण घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तर ही भाजी ना एकदम साध्या सिंपल पद्धतीनं बनवल्या जाते.
तर इथं मी पहिले जिरं टाकून घेतलं, त्याच्यानंतर लसण टाकून घेतला. आणि गावाकडं कसं ही भाजी शेतामध्ये पहिले आढाऊ उगायची, आमच्याकडं तर आढाऊच म्हटलं जातं. तर आढाऊ उगल्या जायची आणि ती शेतातून तोडून आणली की एकदम गरम गरम तव्यावरती बनवल्या जायची. कारण माझी आई पण तशीच करायची ना. आई शेतात एखादी चक्कर टाकायला गेली ना तर मग येताना ही भाजी घेऊन यायची आणि मग पोळ्या झाल्या की एकदम गरम गरम तव्यावरती ह्या पद्धतीनं बनवायची. अशा थोड्याशा मिरच्या कुचकरून घ्यायची, थोडासा लसण जिरं ॲड करायची आणि त्याच्यावरती ती भाजी टाकायची. एवढी छान लागायची ती भाजी. त्या भाजीची चव आणि ह्या भाजीच्या चवमध्ये खूप फरक आहे. ती भाजी कशी आढाव उगलेली असायची ना, आता ही भाजी जी आपण आणतो ना बाजारातून तर ती पेरलेली असते, म्हणजे ती उगवलेली असते. तर त्याच्यामध्ये आणि त्या भाजीमध्ये खूप फरक आहे. पण मग आता आपल्याला मला आवडते ती भाजी. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर मी एकदम लालसर होईपर्यंत आहे ना लसण भाजून म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर मिरचीसुद्धा चांगली तळून घेतली आणि इथं ती भाजी त्याच्यामध्ये ॲड करून दिलेली आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल कढईमध्ये एवढी मोठी भाजी टाकलेली आहे, पण ती भाजी शिजून आहे ना थोडीशीच होते. तुम्हाला माहिती असेल बऱ्याच ताईंना, कारण ज्या गावाकडच्या ताईंना तर त्यांच्या लक्षात आलं असेल. तर ही भाजी दिसताना खूप सारी दिसते आणि शिजल्याच्या नंतर आहे ना एकदम थोडीशी होऊन जाते. तर चला मी इथे ही मस्त भाजी बनवलेली आहे. ही भाजी बनवता बनवता मला आईचीच आठवण आलेली आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर ती भाजी पलटतानासुद्धा मला त्रास होत होता, म्हणजे पलटल्या जात नव्हती व्यवस्थित. तर इथं मग मी काय केलं, थोडीशी हाताच्या साहाय्यानं समजा खालीवर खालीवर करून घेतलेली आहे. तर दिसायलाही खूप छान दिसत होती, एकदम हिरवगच्च भाजी होती ना, एकदम ताजी असल्यामुळं थोडीशी भाजी शिजू दिली, म्हणजे थोडीशी गाळू दिली आणि त्याच्यानंतर मग मीठ ॲड केलं. सुरुवातीला जर मीठ ॲड केलं ना तर मग आपल्याला फारसा अंदाज येत नाही की मीठ म्हणजे भाजीला मीठ किती टाकायचं, कारण ती खूप सारी दिसते ना, मग ती खरट होऊन जाते. तर मग मी भाजी थोडीशी कमी होऊ दिली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं. तर अशा पद्धतीने ही तांदूळ कुंद्र्याची भाजी बनवली. तर तुमच्याकडं काय म्हणतात त्या भाजीला मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. याच्यानंतर तर काही व्हिडिओही शूट करता आला नाही आणि काहीच नाही. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.